मिरजेतील गुरुवारपेठ गवळी गल्ली येथे बुधवारी मध्यरात्रीच्या दरम्यान अज्ञाताने दुचाकी गाडी पेटवल्याची घटना घडली आहे. मिरजेतील गुरुवारपेठ गवळी गल्ली येथे राहणाऱ्या गजानन दत्तू कबाडे यांची दुचाकी हिरो एच एफ डिलक्स क्रमांक एम एच दहा बी क्यू सत्त्याण्णव सतरा ही गाडी मंगळवारी रात्री घराजवळ लावली असता बुधवारी मध्यरात्री रात्रीच्या वेळेस अज्ञातांनी गाडी पेटवल्याची घटना घडली आहे. गजानन यांचे लहान बंधू हे राहत्या घरी झोपले असताना खिडकीतून धूर धूर येऊ लागल्याने दरवाजा उघडला असता गाडीने पेट घेतल्याचे निदर्शनास आले. कोणत्याही प्रकारे ज्वलनशील पदार्थ गाडीजवळ नसल्याने व गाडी मोकळ्या जागेत असल्याने अज्ञात व्यक्तीने सदरची गाडी पेटवल्याचा कयास बांधण्यात आला आहे. गाडी पेटवल्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत गाडी संपूर्ण जळून खाक झाली होती. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गजानन कबाडे यांनी फिर्याद दिली असून या घटनेचा अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.